नमस्कार मित्रांनो, जगात किती युद्ध एका वेळेला चालू शकतात आपल्याला काही कल्पना नाही. पहिले रशिया युक्रेन युद्ध सुरू झालं, ते सुरूच राहिलं. त्याच्यानंतर इस्रायल आणि गाझामध्ये हमास विरुद्धचं युद्ध सुरू झालं, ते अजून सुरूच आहे. त्यानंतर दोन युद्ध सुरू झाली, ती थांबली. एक भारत पाकिस्तान युद्ध झालं आणि थांबलं, आणि इराण इस्रायल, इराण आणि विरुद्ध इस्रायल आणि अमेरिका युद्ध झालं, ते थांबलं. आता एवढ्यावर समाधान नाही, तर आणखीन एक युद्ध सुरू होण्याच्या मार्गावर आहे. ते खरंच युद्ध आहे का एक चकमक होऊन थांबणारे, अजून कोणाला माहिती नाही. पण हे युद्ध थायलंड आणि कंबोडिया या दोन देशांमध्ये सुरू होईल. गंमत म्हणजे हे युद्ध हिंदू मंदिरांवरनं सुरू होणार आहे. हिंदू मंदिराला युनेस्कोचा वर्ल्ड हेरिटेज दर्जा सुरू दिल्यामुळे हा वाद सुरू झाला. आणि थायलंड आणि कंबोडिया दोन्ही बौद्ध देश आहेत. म्हणजे आपल्याकडे जर तुम्ही एक गोष्ट बघितली असेल की जे खास करून नवबौद्ध लोक असतात त्यांचा हिंदू चालीरीतींना, सणांना वगैरे एवढा सगळा विरोध असतो की ते पूजेला जात नाहीत, प्रसाद खात नाहीत, देवळात वगैरे जायचं तर गोष्टच सोडा. पण थायलंड आणि कंबोडिया पहिल्यापासूनचे, म्हणजे बौद्ध धर्माच्या स्थापनेपासून जे किंवा त्याच्यानंतरच्या 100-200 वर्षात जिथे बौद्ध धर्म पोचला, त्या दोन देशांमध्ये एका हिंदू मंदिरांवरून किंवा त्या प्रदेशावरनं हे युद्ध सुरू होण्याच्या मार्गावर आहे. पण त्याचं कारण आहे ते राजकीय आहे. आपल्याला माहिती नसतं किंवा फारसं माहिती नसतं की हा जो सगळा भाग आहे हा एकेकाळी भारताच्या प्रभावाखाली होता, चीनच्याही प्रभावाखाली होता. आणि भारत आणि चीन यांच्यातल्या शीतयुद्धात, 1000 वर्षापूर्वीच्या शीतयुद्धात यातला बराचसा भाग भारताकडे होता. कालांतराने भारत पराभूत झाला चीनशी आणि नंतर चीनही पराभूत झाला आणि हा सगळा भाग तिथे वसाहती झाल्या. पण जगातलं सगळ्यात मोठं हिंदू मंदिर कुठलं असेल तर ते अंगकोर वट इथे आहे. आणि ज्याला आपण थायलंड म्हणतो त्याचं मूळ नाव सयाम किंवा श्याम, श्याम म्हणजे कृष्णवर्णीय किंवा श्याम, म्हणून ते श्यामवरनं सयाम आणि सयामवरनं थायलंड असं नाव पडलेलं आहे. थायलंडचा आकार साधारणतः महाराष्ट्र एवढा आहे.
आणि कंबोडियाचा आकार त्याच्या 1/3 वगैरे, म्हणजे कंबोडिया हा लहान देश आहे. पण या दोन्ही ठिकाणी दोन्ही देशांना खूप जुना इतिहास आहे. कंबोडियातलं जे साम्राज्य होतं खमेर साम्राज्य आणि थायलंडमध्ये सयामचं साम्राज्य होतं. या दोन्ही साम्राज्यांची एकमेकांविरुद्ध युद्ध होत. पण कालांतराने असं झालं की जे कंबोडियाचं साम्राज्य होतं ते फ्रेंचांच्या ताब्यात गेलं, पण थायलंड मात्र स्वतंत्र राहिलं. थायलंडवर कधीही ब्रिटिशांचा किंवा फ्रेंचांचा किंवा डचांचा ताबा राहिला नाही आणि त्यांनी काय जे करार वगैरे केले, थायलंडला त्यांचं स्वतःचं राज्य राहिलं, साम्राज्य राहिलं आणि फ्रेंचांचं राज्य कंबोडियामध्ये झालं. आणि त्यावेळेला त्याच्यामधली जी काही सीमा आहे दोन भागातली, त्यातला थायलंडला आपल्या देशाचा काही भाग, आपल्या साम्राज्याचा काही भाग 1907 साली फ्रेंचांना द्यावा लागला. त्या भागात हे मंदिर आहे प्रेय विहार म्हणून, म्हणजे त्यांचे थाई शब्द ते बरेचसे भारतीय संस्कृत शब्दाचे असतात, संस्कृत किंवा पाली, त्याच्यावरनं त्याचा अपभ्रंश होऊन ते त्याच्यात जर तुम्ही नीट शब्द वाचले तर तुम्हाला कळतं, पण अन्यथा ते कळत नाही. तर हे जे मंदिर आहे त्याच्या बाजूचा प्रदेश आहे तो 1907 साली थायलंडच्या साम्राज्यानी, राज्यांनी फ्रेंचांना दिला. पुढे जेव्हा दुसरं महायुद्ध सुरू झालं तेव्हा थायलंडला वाटलं की हा प्रदेश आपल्याला जिंकण्याची चांगली संधी आहे, म्हणून थायलंडनी दुसऱ्या महायुद्धात जपानची साथ दिली आणि त्यांनी हा प्रदेश फ्रेंचांकडनं परत मिळवला. दुसऱ्या महायुद्धाच्या शेवटी फ्रेंचांनी पुन्हा तो भाग जिंकून घेतला. आपल्याला मुख्यतः दुसऱ्या महायुद्धातला युरोपचा इतिहास माहिती असतो, पण या आग्नेय आशियामध्ये काय झालं हे फारसं आपल्याला माहिती नसतं. 1953 साली फ्रेंचांच्या ताब्यातून कंबोडिया स्वतंत्र झाला. व्हिएतनामही फ्रेंचांच्या ताब्यात होता, व्हिएतनामही स्वतंत्र झाला. त्याच्यानंतर तिथे खूप म्हणजे या भागावरनं थायलंड आणि कंबोडिया दोघांच्यामध्ये 800 किलोमीटर लांबीची सीमा आहे आणि त्यामुळे या सीमेवरनं वाद निर्माण झाला आहे. मंदिर आणि त्याच्या अवतीभोवतीचा प्रदेश कोणाच्या ताब्यात असावा याच्यावरनं तो वाद होता आणि त्यामुळे हे सगळं प्रकरण आंतरराष्ट्रीय न्यायालयात गेलं. जसं भारताने आपले पहिले पंडित नेहरू पंतप्रधान होते, त्यांनी प्रश्न UNकडे घेऊन जायचा, त्यांना शांतिदूत बनायचं होतं वगैरे, त्यामुळे तसं तिथेही असा प्रयत्न झाला. अर्थात भारत हा मोठा देश आहे, हे छोटे देश आहेत आणि त्यामुळे छोट्या देशाची प्रकरणं कायम आंतरराष्ट्रीय न्यायालयात जातात. तर त्यामुळे ते हेगला त्या न्यायालयात गेले, त्या न्यायालयाने निकाल दिला आणि त्याच्यात त्यांनी हा प्रदेश कंबोडियाच्या ताब्यात राहील असा निकाल दिला. पण मंदिराचा ताबा कंबोडियाच्या ताब्यात राहील, मंदिराच्या आजूबाजूचा प्रदेश याच्याबाबत काही स्पष्टता नव्हती.
आणि मग कंबोडियामध्ये यादवी युद्ध सुरू झालं, त्याच्यामध्ये प्रचंड हिंसाचार झाला, 20 लाख लोक मारले गेले. त्यानंतर व्हिएतनाम युद्धाच्या मध्ये व्हिएतनामनी, कारण कम्युनिस्ट होतं व्हिएतनाम आणि व्हिएतनामही फ्रेंच कॉलनी होतं आधी, व्हिएतनामनी कंबोडियाचा ताबा घेतला आणि त्यामुळे या सगळ्यात शीतयुद्ध सुरू झालं. आपल्याकडे अनेक लोक थायलंडला जातात, का जातात हे मी तुम्हाला सांगायची गरज नाही आहे, पण ते थायलंडला अशासाठी म्हणजे त्या का जातात त्याचा इतिहास तो व्हिएतनाम युद्धाशी निगडीत आहे. व्हिएतनाम युद्धामध्ये जेव्हा अमेरिका आणि एकीकडे अमेरिका एका बाजूला होती आणि दुसरीकडे रशिया, चीन होते आणि या युद्धामध्ये अमेरिकन सैनिक मोठ्या संख्येने पाठवले गेले होते. या सैनिकांचा जो तळ होता तो मुख्यतः त्यांचा थायलंडमध्ये होता आणि या सैनिकांना मजा मस्ती करायला, कारण युद्ध लढतानाही या गोष्टी करायला थायलंडचा वापर करण्यात आला आणि त्यामुळे ती संस्कृती थायलंडमध्ये ज्या गोष्टीसाठी अनेक भारतीय तिथे जातात, पटायाला जातात, बँकॉकला जातात, त्या गोष्टी तेव्हा या व्हिएतनाम युद्धाच्या काळात सुरू झाल्या. अन्यथा म्हणजे आपल्याला वाटतं थायलंड हा खूप भ्रष्ट आणि बजबजपुरी असलेला देश आहे, पण ते तसं नाही आहे. थायलंडचा इतिहास आणि पारंपरिक रीतिरिवाज, बुद्ध धर्माचा प्रभाव आहे, संस्कृती खूप त्यांची समृद्ध आहे. पण हा सगळा भाग व्हिएतनाम युद्धामुळे सुरू झाला. थोडंसं विषयांतर झालं पण आवश्यक आहे. आणि त्यामुळे नंतर कंबोडिया पुन्हा स्वतंत्र झाला. कंबोडिया स्वतंत्र झाल्यावर जसे म्हटलं की थायलंडच्या तुलनेत कंबोडियाचा आकारही लहान आहे, कंबोडियाची अर्थव्यवस्थाही तुलनेने तेवढी सुदृढ नाही आहे. पण हे होत असताना हे सगळे आग्नेय आशियातले देश, जसे म्हटलं काही मुस्लिम होते, काही ख्रिश्चन, काही बुद्धिस्ट, काही कम्युनिस्ट, हे सगळे एकत्र आसियान म्हणून गट स्थापन करून त्यांनी एकत्रित विकास करायला सुरुवात केला, एकत्रित सहकार्य करायला सुरुवात केली आणि त्याच्यामुळे हे जे जे वादाचे मुद्दे होते ते थोडे कमी झाले. कालांतराने हा मुद्दा पुन्हा आंतरराष्ट्रीय न्यायालयात नेला गेला की तुम्ही त्या मंदिराबाबत निर्णय दिला पण त्याच्या आजूबाजूच्या प्रदेशाबद्दल काय, आणि तेव्हा त्यांनी तो आजूबाजूचा प्रदेशही कंबोडियाचा आहे असं न्यायालयाने सांगितलं. असं झालं असलं तरी वाद मिटला नाही, कारण जसे म्हटलं की कंबोडियानी युनेस्को वर्ल्ड हेरिटेजचा दर्जा त्याला मिळवला, त्याच्यामुळे थायलंडच्या मनात होतं की आपल्या बाजूने निकाल लागायला हवा होता, आंतरराष्ट्रीय न्यायालयाने भेदभाव केला, आपल्या विरुद्ध निर्णय दिलाय आणि त्यामुळे थायलंडमध्ये या निर्णयाबद्दल फारसं काही सहमती नव्हती, पण त्यांना संधी हवी होती. दुसरं म्हटलं थायलंडची ही जी व्यवस्था आहे ती गुंतागुंतीची आहे. तिथे आपल्याकडे जसं गांधी नेहरू घराणं आहे तसं तिथे शिनोवात्रा घराणं आहे आणि त्या घराण्याची आता धाकटी लेक थाकसिन शिनोवात्रा म्हणून थायलंडचे पंतप्रधान होते, त्यांची धाकटी लेक आता थायलंडची पंतप्रधान होती आणि त्यांच्या काळामध्ये तिचा तिकडच्या थायलंडच्या लष्करी राजवटीशी, पूर्वीच्या किंवा लष्कराशी तिचं काही पटत नव्हतं आणि आत्ता या मुद्द्यावरनं पुन्हा हा संघर्ष त्यांच्यामध्ये होताना दिसत होता की त्यांच्यामध्ये पुन्हा काही पटत नाही आहे आणि त्यामुळे हा मुद्दा पुन्हा एकदा उकरून काढायचे प्रयत्न होत होते. तेव्हा ही जी पंतप्रधान आहे शिनावात्रा पैतोंगार्टन, म्हणजे आता त्याचं पतंगार्तन का काहीतरी काय आहे माहिती नाही, पण पंतप्रधानांचा कंबोडियाचे माजी अध्यक्ष आणि आताचे त्यांच्या संसदेचे अध्यक्ष आहेत काहीतरी हान सेन का काहीतरी, त्यांच्याशी झालेलं संभाषण हे कसं माहिती नाही, तो ऑडिओ क्लिप प्रसिद्ध झाली आणि त्याच्यामध्ये थायलंडच्या पंतप्रधान कंबोडियाच्या वरिष्ठ नेत्यांना, आता ते काही अध्यक्ष नाही आहेत, त्यांना ते काका म्हणून, अंकल म्हणून त्यांच्याशी बोलतायत आणि त्या संभाषणात त्यांनी उल्लेख केला की म्हणजे कुठेतरी अंतर्गत संघर्षाचा थायलंडचा त्याच्यात उल्लेख केला की इथले लष्कर मला माझ्या मागे लागलेलं आहे आणि त्यामुळे हा जो प्रश्न आहे तो म्हणून उकरून काढलेला जात आहे, कारण 28 मेच्या आसपास याला सगळ्याला सुरुवात झाली. हे जे हा भाग होता तिकडे थायलंडचे लोक यांचं म्हणणं आहे त्यांचे लोक घुसले, यांचं म्हणणं आहे त्यांचे लोक घुसले, गोळीबार झाला आणि त्याच्यानंतर बहुतेक या दूरध्वनीवर तो रेकॉर्ड करण्यात आला कंबोडियाच्या बाजूनी आणि त्याच्यात तिने असं म्हणताना आढळलंय की हे आमच्याच देशाचं लष्कर माझ्या पाठी लागलंय, त्यामुळे जरा आपण हे सोडवूया आणि तुमच्या हिताची आम्ही काळजी घेऊ. आणि मग ही ऑडिओ टेप कशी माहिती नाही प्रसिद्ध झाली, पण त्याच्यामुळे थायलंडच्या पंतप्रधानांबद्दल त्यांच्याच देशात प्रचंड रोष निर्माण झाला की तुम्ही म्हणजे कल्पना करा, भारताचे नरेंद्र मोदीने पण एक दोन देशांमध्ये संघर्ष आहे आणि एका देशाचे पंतप्रधान शत्रू देशाला पाकिस्तानच्या पंतप्रधानांना सांगतायत की या मुद्द्याबद्दल जरा तुम्ही फार ताणू नका, आमच्या देशात जनमत तीव्र आहे, लष्कर आमचं असं असं करतंय, प्रकरण शांत होऊ दे, मग आपण बघून घेऊया. अशी जर ऑडिओ टेप प्रसिद्ध झाली तर काय काय परिणाम होतील याची आपण कल्पना करा. तसेच परिणाम थायलंडमध्ये झाली. त्याचा लाभ घेऊन थायलंडच्या न्यायालयाने यांना पदच्युत केलं, म्हणजे पंतप्रधानांना त्यांनी सस्पेंड केलं आणि एका प्रकारे थायलंडमध्ये लष्करी राजवटीचाच म्हणजे त्यांच्या हातात सत्तेचा हे आलेलं आहे आणि तेव्हापासून हा संघर्ष आणखीन वाढला. आता जे आजकाल जे काही घडलं त्याच्यामध्ये 15 लोक मारले गेलेले आहेत. त्याच्यामध्ये थायलंडचं म्हणणं आहे की कंबोडियानी या सगळ्या भागात रॉकेट लॉन्चर सकट आपले सैनिक पाठवले आणि ड्रोन आमच्या हद्दीत सोडले आणि त्याच्यामुळे आम्ही जेव्हा त्याला हे करायला गेलो तेव्हा त्यांनी गोळीबार केला आणि थायलंडने आता F-16 विमानं तिकडे डिप्लॉय केलेली आहेत. त्याच्यामध्ये एक सैनिक मारला गेला आहे, 14 नागरिक मारले गेलेले आहेत. कंबोडियाचं म्हणणं आहे की आम्ही काही केलेलं नाही आहे, हा जो मंदिरांचा भाग आहे तिथे आम्ही थायलंडचे सैन्य किंवा थायलंडचे लोक आत शिरलेले पाहिले, मग त्यांना पाठी ढकलायला आम्ही लोक पाठवले आणि मग ते कुठपर्यंत आलेत वगैरे ते बघायला ड्रोन हे केले. म्हणजे दोन्ही बाजूंचं थोडक्यात म्हणणं आहे की समोरच्या बाजूनी पहिले घुसखोरी झालेली आहे आणि म्हणून आम्ही कारवाई केलेली आहे. पण आता त्याची परिणिती दोघांची सैन्य एकमेकांच्या समोर ठाकलेली आहेत. थायलंडनी कंबोडियाच्या सगळ्या सीमा बंद केलेल्या आहेत आणि F-16 विमानं हल्ल्यासाठी तयार ठेवलेली आहेत. कंबोडियाची युद्ध लढण्याची ताकद आहे की नाही माहिती नाही, कारण जसे म्हटलं थायलंडच्या तुलनेत कंबोडिया हा छोटा देश आहे, त्याची अर्थव्यवस्थाही तेवढी मजबूत किंवा सुदृढ नाही आहे. पण अशा रीतीने हे दोन देश एकमेकांसमोर ठाकलेले आहेत. या दोन देशांमध्ये संघर्ष आहे आणि तो कशावर आहे हेच अगदी मला सुद्धा आत्तापर्यंत 2 आठवड्यापूर्वीपर्यंत माहिती नव्हतं. बातम्यात वाचत होतो पण असा कधी प्रयत्न केला नाही की काय काय संघर्ष आहे बघूया, करे ना का काय. आणि अशाने आपण या देशांकडे बघतो. ह्या आपलं म्हणजे आपल्याला गोऱ्या लोकांबद्दल जास्त आकर्षण असतं, आपल्याला तिथे काही झालं की ते समजून घेण्यात जास्त रस असतो. या भागात काही झालं नाही झालं तरी आपल्याला फरक पडत नाही. हा याच्यात आपण बदल घडवायला हवा, पण ही गोष्ट जाणवते आणि त्यामुळे मी देखील फारसा याच्याबद्दल काही वाचलं नव्हतं. पण आज जेव्हा हे संघर्ष झाला तेव्हा याचा इतिहास थोडासा वाचला आणि मग मी पण थक्क झालो की हा सगळा भाग हिंदू साम्राज्याचा भाग असूनही आपलं या सगळ्याकडे किती दुर्लक्ष आहे, आपल्याला काही याचं का पडलेलं नाही आहे. पण आत्ताची परिस्थिती अशी आहे की दोन्ही देश एकमेकांच्या समोर उभे आहेत, चकमक सुरू आहे, त्याचा युद्धासारखा भडका उडेल का, कोण शांतता घडवेल का, युद्ध होणारच नाही कल्पना नाही, कारण हे सगळे देश आर्थिकदृष्ट्या एकमेकांशी अतिशय चांगल्या पद्धतीने जोडले गेलेले आहेत. अगदी कंबोडिया आणि थायलंड ही आर्थिकदृष्ट्या चांगले जोडले गेलेले आहेत. आणि जसंही म्हटलं की शिनवात्रा जेव्हा पंतप्रधान होते थायलंडचे, थाक्सिन शिनवात्रा, त्यांची मुलगी, तेव्हा कंबोडिया आणि त्यांचे चांगले संबंध होते, अजूनही आहेत. त्यामुळे हे युद्धापर्यंत जाईल की नाही मला कल्पना नाही, पण या निमित्ताने आपल्या समुद्री शेजाऱ्यांच्या बाबतीत काय घडतंय ते बघायची वेळ आली, कारण म्यानमारमध्ये यादवी सुरू आहे आणि म्यानमारला लागून थायलंड, थायलंडला लागून कंबोडिया असे देश आहेत आणि त्यामुळे इथे काय घडतंय हे पाहणं भारतीयांसाठीही महत्त्वाचं आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.